नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आपण श्रीमद् भगवद्गीतेचा आज अकराव्या अध्यायातला त्रेचाळीस चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस हे दोन श्लोक घेणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद् भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातला चौतीस तेहतीस आणि चौतीस हे दोन श्लोक बघितले. आज आपण अकराव्या अध्यायातला चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस हे दोन श्लोक बघणार आहोत. आपलं मधून मधून चालू आहे हे काही ते काही ते काही ते काही असं, त्याच्यामुळं आज आपण अकरावा अध्याय घेतोय. अकराव्या अध्यायातला चव्वेचाळीसावा श्लोक घेऊया आपण. श्रीमद् भगवद्गीता अकरावा अध्याय. पुस्तक समोर ठेवा, बोट वळीवर ठेवा, कान व्हिडिओकडे ठेवा आणि अभ्यासाला आपण सुरुवात करू. चव्वेचाळीसावा श्लोक घेते मी. तस्मात् प्रणम्य तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादये, खालची ओळ, प्रसादये त्वामहमीश मीड्यम त्वामहमीश मीड्यम. असं फोडून फोडून घेतोय आपण, त्याच्यामुळं म्हणायला आपल्याला ते सोपं जातं. प्रसादये त्वामहमीश मीड्यम प्रसादये त्वामहमीश मीड्यम तस्मात् प्रणम्य प्रणिधाय काय प्रसादये त्वामहमीश मीड्यम. पितेव पुत्रस्य पितेव पुत्रस्य पितेव पुत्रस्य सखेव सख्युः पितेव पुत्रस्य सखेव सख्युः पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम प्रिय प्रियायार्हसि देव सोढुम प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम पितेव पुत्रस्य सखेव सख्यु प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम तस्मा तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादये त्वामहमीशमीड्यम पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम. वातावरण पावसाचं आहे, त्याच्यामुळं वारा खूप सुटला आहे, वाऱ्यामुळं थोडासा आवाज कमी येत असेल, समजून घ्या.
खालचा श्लोक, अदृष्टपूर्वम अदृष्टपूर्वम हृषितोस्मी दृष्ट्वा, अदृष्टपूर्वम हृषितोस्मी दृष्ट्वा, अदृष्टपूर्वम हृषितोस्मी दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे, भयेन च प्रव्यथितं मनो मे, भयेन च प्रव्यथितं मनो मे. अदृष्टपूर्वं हृषितोस्मी दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे. तदेव मे तदेव मे दर्शय देवरूपं, तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवासः, प्रसीद देवेश जगन्निवासः. अदृष्टपूर्वं हृषितोस्मी दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे दृष्ट्वा मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. खालचा एक घेऊन टाकू आपण, तीन श्लोक घेऊ आज. निदान कमेंट करा की दोनपेक्षा जास्त श्लोक घेतले तर चालतील का, की दोनच घ्यायचे, ह्या तरी म्हणजे अशा कमेंट करत चला, म्हणजे मला कळेल. आज मी तीन घेणार आहे, तर आपण तीन श्लोक घेऊ. तिसरा श्लोक घेऊ खालचा शेहेचाळीसावा. किरीटिनम गदिनम चक्रहस्त, किरीटिनम गदिनम चक्रहस्त मिच्छामि त्वां मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव, मिश मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन, तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते, सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. किरीटिनं गदिनं चक्रहस्तं मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. तिन्ही श्लोक परत एकदा घेऊ. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्यु प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम. हा झाला चव्वेचाळीस. खालचा घेऊ आता पंचेचाळीस. अदृष्टपूर्वं हृषितोस्मी दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. हा झाला पंचेचाळीस. आणि आता पुन्हा तिसरा घेतला आपण आज, तर तो पण घेऊ. किरीटिनं गदिनं चक्रहस्तः मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. आता आपण मागचे दोन रिपीट करू आणि त्याच्याबरोबर हे पण दोन घेऊ.
ओम श्री परमात्मने नमः. अथ एकादशो अध्यायः. अर्जुन उवाच. बेचाळीसपासून घेते मी. यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान्. न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यम्. पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्. अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे. तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. किरीटिनं गदिनं चक्रहस्तमिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव. तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. पूर्ण सगळं विश्वरूपाचं वर्णन आहे याच्यामध्ये. आपण त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की विश्वरूप भगवंतांनी दाखवलं आहे अर्जुनाला, पण अर्जुन भयभीत झाला आणि पुन्हा भगवंताला तो आर्जव करू लागला की तुम्ही मला पुन्हा पहिल्या रूपातच तुम्हाला मला पाहायला आवडेल. आणि भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा आपलं पहिल्या रूपात त्याच्या विनंतीनुस विनंतीमुळं विनंत्याच्या विनंतीला मान देऊन पहिल्या रूपामध्ये त्यांनी त्याला पुन्हा दर्शन दिलं. पण हे सगळं अकराव्या अध्यायामध्ये सगळं विश्वरूपाचं दर्शन आहे की ते विश्वरूप कसं होतं, तर त्याचं वर्णन आपण पुढच्या श्लोकामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघू. आता आज आपला व्हिडिओ मोठा व्हायच्या मागं आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ थोडक्यात करू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आणि शेअर पण करा, जेणेकरून ज्याला त्याला ज्याला खरंच याची गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचं नाही. सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करायचं म्हणजे करायचं, तर सबस्क्राईब पण जरूर करा. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.